भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या समन्वय समितीची महत्त्वाची आणि पहिली बैठक विवेक हॉटेलमध्ये नुकतीच पार पडली. यावेळी तिन्ही पक्षांच्या समन्वयकांनी एकजूट ठेवून ग्रामपंचायत ते खासदारकीच्या निवडणुका महायुती म्हणून लढण्याचा निर्णय घेतला.
नाही, जे खरं आहे ते बोललं पाहिजे. समन्वय हा झालाच पाहिजे होता, म्हणून वरच्या आमच्या तीन नेत्यांनी निर्णय घेतला आणि काही असा वेळ काही निघून गेलेला नाही आहे. लोकसभेला देखील भरपूर वेळ आहे, विधानसभेला देखील भरपूर वेळ आहे. सगळे मॅच्युअर्ड पदाधिकारी आमच्याकडे काम करत आहेत, त्याला परिपक्व आपण ज्याला म्हणतो ते परिपक्व पदाधिकारी आमच्याकडे आहेत, जे मास बेस आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही बैठक ही समन्वयाची आम्हाला सगळ्यांना पुरेशी आहे. याच्यामधनं जर काही कटुता आली, आपापसामध्ये मतभेद झाले, तर तिन्ही समन्वयक अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा मार्ग काढतात. यापुढे मला असं वाटतं की बैठकीची आवश्यकता नाही. आता मिशन म्हणून तालुक्याच्या स्तरावर काम करणं, तालुक्याचे मेळावा करणं, वेळ पडल्यास जिल्हा परिषदेच्या स्तरावर जाऊन काम करणं. आणि मी हे देखील माझ्या मनोगतामध्ये सांगितलं की मी जिल्ह्यामध्ये फिरताना किंवा कोकणामध्ये फिरताना ज्या ज्या गावामध्ये भूमिपूजनाला जाईल, ज्या ज्या गावामध्ये उद्घाटनाला जाईल, ते तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सन्मानानं तिथं बोलवलं जाईल. पहिली गोष्ट अशी आहे की समन्वय समिती ही तिकीट डिक्लेअर करण्यासाठी नाही. समन्वय समिती ही कार्यकर्त्यांमधला, पदाधिकाऱ्यांमधला सलोखा ठेवण्यासाठी समिती आहे. एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा यांना पूर्ण महाराष्ट्र माहिती आहे. त्याच्यामुळे तिकिटाच्या बाबतीतला निर्णय घेण्याचे अधिकार समन्वय समितीच्या कुठच्याच सदस्याला दिलेले नाहीत. ते निर्णय ते घेतील आणि जो कोण उमेदवार जाहीर होईल त्याचा जीव ओतून आम्ही काम करू. आता मगाशी तुम्ही म्हटलं की काही कटुता आहे, काही कटुता येत असताना मी त्यांची चूक आहे असं म्हणतच नाही ना. मी असं म्हटलं, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी कुटुंब प्रमुख आहे, मी माझ्यावर सगळं घेतो की माझ्या कदाचित वागण्यामुळे काही गोष्टी झाल्या असतील. आता हा समन्वय टिकण्यासाठी जे मला वागायचं आहे ते तिन्ही समन्वयकांनी मला डोस दिलेला आहे, त्या पद्धतीने मी वागेन. हे जे संकल्प मेळावे आहेत, हे संकल्प मेळावे फक्त रत्नागिरीमध्ये होत नाही आहे, हे महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये होत आहेत, एकाच वेळेला होत आहेत. जेणेकरून मला असं वाटतं की एका वेळी जवळजवळ 1.5 ते 1.75 लाख पदाधिकारी तिन्ही पक्षाचे हे एकत्र येऊन मेळावे, हे फक्त पदाधिकाऱ्यांचे मेळावे आहेत, हे कार्यकर्ता जनतेची सभाविभा नाही. 3-3 हजार मेळावे, 3-3 हजार लोकांचे मेळावे 36 जिल्ह्यांमध्ये होत आहेत, महानगरांमध्ये होत आहेत. मला असं वाटतं की 3.5 ते 4 लाख पदाधिकारी त्या मेळाव्याला महाराष्ट्रामध्ये उपस्थित असतील आणि त्या दिवसानंतर एक फार मोठं वादळ ते निर्माण करतील आणि 48च्या 48 खासदारकीचे उमेदवार ते निवडून आणतील. मला असं वाटतं की आता एवढी चर्चा झाल्यानंतर गावातले आमचे कार्यकर्ते जे आहेत ते पण सुज्ञ आहेत. जिथं जिथं अडचणी आहेत तिथं तालुक्याचे अध्यक्ष, जिल्ह्याचे अध्यक्ष इंटरफेअर करतील. त्यांच्याकडनं नाही झालं तर तीन समन्वय आहेत. पण मला असं वाटत नाही की फार मोठी कटुता निर्माण होईल. आजची मगाशी मी ज्याचा उल्लेख केला की तिन्ही पक्षाचे आमचे पदाधिकारी हे परिपक्व राजकारणी आहेत, त्याच्यामुळं कुठेही अडचण येणार नाही. मी असेल, रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे ज्येष्ठ नेते नारायणराव राणे साहेब असतील, नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, आम्ही सगळेच असू. आम्ही एकत्र सगळे काम करतोय. त्याच्यामध्ये जठार साहेब आहेत, सदानंद चव्हाण साहेब आहेत, शेखर निकम सर आहेत, योगेशजी आहेत, किरण सामंत आहेत, सगळे एकत्र काम करतायत. त्याच्यामुळे भविष्यामध्ये तुम्हाला बातमी करायची संधी देणार नाही.
समन्वय समिती स्थापन झाली आहे. आता या समन्वय समितीचा फायदा कशा प्रकारे होतो हे पाहावं लागेल. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.